कुलवती सरास पळयाला जात होता इथल्या शेतकऱ्यांच्या कष्टकरांच्या अस्पृश्याच्या अंगावर जे कोण आलं होतं ते कोण मोडून काढण्यासाठी या नियतीला एक सैल लागली आणि चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतात एका महापुरुषाने जन्म घेतला आणि मग वर्षानुवर्षापासून चालू असलेल्या विकाराच्या दया बसून विचाराचा वटेवृक्ष लावणाऱ्या महामानाचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नमस्कार नाते वक्ते आणि रशीकृष्णदेव मी कुमारी स्वरा हे कुमार मधने अर्थात विषय मानतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या दीपस्तंभ नावाच्या पुस्तकात असं लिहितात असतील तर सत्य अहिंसा सदाचार नैतिकता या नीती मूल्यांना समजून घेणं गरजेचं आहे मित्रांना आंबेडकर म्हणजे पण भक्तानं पेटलेल्या आंबेड सूर्याचा तेज बहाल करणारा महासूर्य म्हणजे आंबेडकर

पंचाहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या मुक्त आभाळात आणि या सर्वश्रेष्ठ संविधानात जिवंत असणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्रांनो बाबासाहेबांनी क्रांती व्यवस्थेच्या शस्त्राने छिन्न विछिन्न झालेल्या बहिष्कृत भारताला प्रबुद्ध भारत बनवण्यासाठी त्यांनी बुद्धांसारखीच केली सामाजिक क्रांती पण क्रांती ती क्रांतीपूर्ण शांतीने सम्यापती ती बुद्धांच्या शालीन कृतीशीलतेसारखी होती आणि म्हणून हाताचा शस्त्र देता लेखणी घेतली आणि या लेखणीतूनच लिहिलं गेलं या देशाचं संविधान ज्या संविधानानं मला बोलण्याचं आणि तुम्हाला ऐकण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं मित्रांनो बाबासाहेबांनी माणसा माणसातलं अंतर मिटवण्यासाठी धर्मांतर केलं लोकांना मानवतेची दीक्षा दिली पण कुठलाही रक्तपात घडू दिला नाही बाबासाहेबांच्या काजामध्ये संविधानाचं पाणी जिवंत होत आणि उंजभर पाणी प्यायले आणि अख्ख तळच दार करून टाकलं एका बाजूला सत्तेसाठी राजकीय कोलाटपडा मारणारे राजकारणी पाहिले असता हिंदू कोळ बिलाला विरोध झाल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा देणारे डोस राजकारणी म्हणून मला बाबासाहेब दिसत स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी राजकीय पक्षाच्या दामलेला बांधलेले प्रसार माध्यमे पाहता जिडता समता मूक नायक या वृत्तपत्राच्या माध्यमातून व्यवस्थेवर प्रहार करणारे निर्भीड पत्रकार म्हणून मला बाबासाहेब दिसतात बाबासाहेबांनी एकोणीसशे बावीस ला लिहिले लिहिलेला प्रॉब्लेम ऑफ हा शोध निबंध आज आपल्या दोन हजार पंचवीस ला आरबीआय मार्गदर्शक ठरतो आणि यातूनच अर्थतज्ञ असणारे बाबासाहेब आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो ब्रिटिशांच्या शिक्षणाच्या झिरपत्या सिद्धांताला विरोध करणारे अडर रत्नागिरीच्या पतित पावर बंदिराचा पैसा शाळा काढण्यासाठी वापरा असे ठटकावून सांगणारे बाबासाहेब मला पुरोगामी शिक्षण तज्ज्ञ वाटायला लागतात मित्रांनो बाबासाहेबांनी समाजात जाऊन वेदना वाचल्या आणि ग्रंथालयात जाऊन पुस्तके वाचली गुडघ्याच्या वेदनेने विवळताना सुद्धा बाबासाहेब म्हणाले मला माझ्या गुडघ्याच्या वेदनेपेक्षा सामाजिक वेदना महत्त्वाच्या वाटतात आणि म्हणून बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने दिवसात संविधान लिहिलं पण आपण अभ्यासा अभावी तीन मित्रांनो एकोणीसशे मंडला आपल्या भाषणात म्हणाले होते आम्ही आम्ही आंबेडकर असला आणि आमच्या इथला वर्णवाद असाच खोला पण आपण मात्र जयंतीच्या दिवशी नाचतच राहिलो वाचायचं मात्र राहूनच गेलं बाबासाहेबांना वाचण्याची गरज आहे मित्रांनो जाती धर्माच्या पुतळ्यामध्ये आणि राजकीय बातम्यांच्या मथळ्यामध्ये अडकलेले बाबासाहेब बाहेर काढूया आणि तुमच्या माझ्या सर्वांमध्ये सर्वव्यापी आंबेडकर कायम ठेवूया इतकाच माफक आशा व्यक्त करते आणि ज्या मतीमध्ये नीतिमत्ता मान टाकतात त्या मतीमध्ये विचार येत नाही आणि ज्या मतीमध्ये विचार येत नाही त्या मतीमध्ये सुदृढ आणि सशक्त युवा पिढी धडत आहेत नाही म्हणजे जर विचारांच्या दरांत नष्ट करायचे असतील तर विचारांचे डोंगर उभी करणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी माणसं आम्हाला निर्माण करणं गरजेचं आहे आणि शेवटी वैभव छाया यांच्या शब्दात बंद असतील दरवाजे सगळं आबाळ्यालाही लागले असतील पुलक आणि जमिनीलाही फुटले असतील काटे तरी तू निश्चय राहा आणि तुझ्यातला आंबेडकर काय म्हणून